नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जे जे एस सी शेड्यूल कास्ट विद्यार्थी फर्स्ट अटेम्प्टमध्ये पोस्ट मॅट्रिक पास झाले आहेत, म्हणजे बारावी किंवा डिग्री, डिप्लोमा आणि इतर प्रोफेशनल कोर्सेस, त्या सर्व विद्यार्थ्यांना कर्नाटक सरकारकडून प्राईज मनी भेटते. तर आज आपण पाहूया प्राईज मनीचा फॉर्म कशाप्रकारे भरला जातो. तर तुम्हाला क्रोममध्ये जाऊन सोशल वेलफेअर डिपार्टमेंट हे सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट वेबसाईटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोग्राम्स आणि स्कीमला क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्राईज मनीला क्लिक केल्यानंतर प्राईज मनीच्या पोर्टलवरती याल. त्यानंतर तुम्हाला राईट साईडला थ्री लाईन्स दिसतील, त्याला क्लिक केल्यानंतर रजिस्टर हा ऑप्शन येईल. त्यानंतर रजिस्टरवरती क्लिक करा. त्यानंतर पोस्ट मॅट्रिक ऑप्शन चूज करा. त्यानंतर व्हॅलिडेट आधारला क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकावा लागेल. त्यानंतर ओ टी पी येईल, तो फिल करून सबमिट करा. त्यानंतर तुमचे आधारचे सर्व डिटेल्स ऑटोमॅटिक फेच होईल. त्यानंतर इथे एस एस एल सीचे रजिस्ट्रेशन नंबर फिल करा आणि जसे S S L C marks कार्डवरती father आणि मदर नेम आहे त्या प्रकारे इथे फिल करा. त्यानंतर तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर फिल करा. त्यानंतर लास्ट इयर शिकलेले कॉलेजचे डिस्ट्रिक्ट आणि तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर आपले कास्ट सर्टिफिकेटचा आर डी नंबर फिल करा आणि व्हॅलिडेट करा. नंतर तसेच इन्कम सर्टिफिकेट नंबर फिल करा आणि व्हॅलिडेट करा आणि इन्फॉर्मेशन बरोबर आहे का ते एकदा पाहून घ्या. त्यानंतर तुम्ही एक्झामचा रिझल्ट डेट काय आहे ते पाहून फिल करा. त्यानंतर आपला कोर्स सिलेक्ट करा. जो काही तुम्ही कोर्स केला आहे तो सिलेक्ट करा. बारावी विद्यार्थ्यांनी पी यू एलेवन्थ आणि ट्वेल्थ असे सिलेक्ट करा. त्यानंतर कोर्स डिसिप्लिन सिलेक्ट करा. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी सर्च करून सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर आपले कॉलेजचे नाव सर्च करून ते सिलेक्ट करा. त्यानंतर अकॅडमी रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे बारावी विद्यार्थ्यांनी बारावीचा रजिस्ट्रेशन नंबर टाका आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी जे जे कोर्स केले आहे त्याप्रमाणे त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर टाका. त्यानंतर पर्सेंटेज ऑटोमॅटिक फेच होऊन येईल. त्यानंतर एक्झाम ड्युरेशन सिलेक्ट करा आणि त्यानंतर कोर्स ड्युरेशन सिलेक्ट करा आणि आपले ट्वेल्थचे marks card P D F करून अपलोड करा आणि रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. फायनली तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट कॉपी भेटेल. त्यानंतर ॲक्नॉलेजमेंट कॉपी घेऊन त्यासोबत डॉक्युमेंट लागतील ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. ते सर्व डॉक्युमेंट घेऊन सोशल वेलफेअर डिपार्टमेंटमध्ये द्यावे लागेल. अशा प्रकारे माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.